Hello friends, guys, आज आपण अध्यात्मामधली एक अत्यंत महत्त्वाची आणि इंटरेस्टिंग गोष्ट समजून घेणार आहोत. ती गोष्ट म्हणजे दान करणे. दान करणं ही कर्ममार्गातली एक साधना म्हणून मानण्यात आलेली आहे. आता हे दान करणं म्हणजे नेमकं काय असतं, दान करण्याचं स्वरूप कशा प्रकारचं असायला हवं, दान करतानाचा त्याच्याबद्दलचा आपला ॲप्रोच काय असायला हवा, हा सगळा विषय आपण आजच्या व्हिडिओमध्ये समजून घेणार आहोत. सो सुरुवात करूयात आजच्या व्हिडिओला. आता दान करणं हा विषय समजून घेण्यासाठी आपण एका गोष्टीचा आधार घेणार आहोत. गोष्टीचा आधार म्हणजे mahabharatमध्ये श्रीकृष्ण आणि अर्जुन यांची एक गोष्ट आहे, ज्या गोष्टीच्या माध्यमातून आपल्या हे लक्षात येऊ शकतं की बाबा दान करणं म्हणजे नेमकं काय, किंवा दान करण्याच्या वेळेला दान करताना आपला ॲप्रोच काय असायला हवा. या सगळ्या गोष्टींची उत्तरं आपल्याला या एकाच गोष्टीमध्ये मिळू शकतात. सो सगळ्यात पहिल्यांदा ही गोष्ट समजून घेऊयात. ही गोष्ट अशी आहे की एकदा श्रीकृष्ण आणि अर्जुन गप्पा मारत बसलेले असतात. गप्पा मारत असताना अर्जुन श्रीकृष्णाला असं विचारतो की जसं हा कर्ण दान करतो तसं मी सुद्धा दान करतो, मी सुद्धा खूप आजपर्यंत दान केलेलं आहे. असं म्हणलं तर अतिशयोक्ती होणार नाही की आजपर्यंत या कर्णाने जेवढं दान केलेलं आहे तेवढंच दान मी सुद्धा केलेलं आहे, किंबहुना कदाचित मी त्याच्यापेक्षा पण जास्त दान केलेलं असू शकतं. असं असताना सगळेजण या कर्णाला दानशूर कर्ण म्हणतात, पण मला मात्र कोणी दानशूर अर्जुन म्हणत नाही. सो मला का कोणी दानशूर म्हणत नाही, काय कारण असेल याच्या मागे? तो पण दान करतो, मी पण दान करतो, तरीसुद्धा त्याला दानशूर म्हणतात, मला दानशूर म्हणत नाहीत. यामागचं कारण काय असू शकतं? त्यावर अर्जुनाला श्रीकृष्ण असं म्हणतो की योग्य वेळ आल्यावर मी तुला याचं उत्तर देईन. ठीक आहे. आता यानंतर होतं असं की काही दिवसानंतर अर्जुनाच्या मनामध्ये दान करण्याची इच्छा उत्पन्न होते. सो तो ठरवतो की आपण आपल्या संपत्तीपैकी एवढी एवढी संपत्ती पूर्णपणे दान करून टाकायची आहे, आणि त्यानुसार तो राज्यामध्ये सगळ्या लोकांना हे सांगतो सुद्धा की मी असं असं दान करायचं ठरवलेलं आहे, सो ज्याला जी काही गरज असेल तर त्याने माझ्याकडे यावं, त्यानुसार त्याला दान करण्यात येईल. ओके. सो होतं असं की ज्या दिवशी दान करायचं ठरलेलं असतं तो दिवस उजाडतो. अर्जुन येऊन आपल्या दरबारामध्ये बसतो आणि दरबारामध्ये अनेक अनेक लोकांची रांगच्या रांग लागलेली असते. सो समोर आलेल्या व्यक्तीला त्याची गरज काय आहे, त्याला नक्की काय हवं आहे, त्याला कशा करता हवं आहे, त्याला किती हवं आहे, या सगळ्याचा विचार करून अर्जुन त्याला आपल्याकडची संपत्तीमधला थोडासा भाग दान करत असतो. असं करत करत तो सगळ्यांना विचारत असतो. काही जणांना कुटुंबाच्या पालनपोषणासाठी दान हवं असतं, काही जणांना मुलांच्या शिक्षणासाठी दान हवं असतं, तर काही जणांना घरातल्या ज्येष्ठ नागरिकांच्या औषध पाण्यासाठी दान हवं असतं. सो असं करत करत ज्याची जेवढी गरज आहे त्यानुसार तो अर्जुन सगळ्यांना दान करायला सुरुवात करतो. दान करतो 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 संध्याकाळपर्यंत दान पूर्ण करून होतं. आता होतं असं की त्यानंतर काही दिवसांनी हा कर्णसुद्धा दान करण्याचा निर्णय घेतो. तो काय करतो, तो सरळ त्याला ज्या त्याच्या संपत्तीतला जेवढा वाटा दान करायचा असतो तेवढी संपत्ती घेतो, एका मोठ्या मैदानात जातो, मैदानाच्या मधोमध ती संपत्ती ठेवतो, त्या संपत्तीकडे पाठ फिरवतो आणि आपल्या घराच्या दिशेने चालायला लागतो आणि लोकांना सांगतो, जा हवं तेवढं घ्या.
तो कोणालाही विचारत नाही कोणाला किती हवं आहे, कोणाला काय हवं आहे, कोणाची गरज काय आहे. मग ज्याला जेवढी गरज आहे तेवढंच आपण द्यायला हवं, ज्याला जेवढी गरज नाही आहे तेवढं जास्त देता कामा नाही आहे. गरज काय आहे यावर सुद्धा अवलंबून असायला हवं का, याचा तो कशाचाही विचार करत नाही. तो सरळ आपली संपत्ती देऊन एका मोठ्या मैदानामध्ये ठेवून देतो आणि लोकांना सांगतो या आणि घेऊन जा, ज्याला जेवढं हवं आहे तेवढं त्याने घ्या. मग ते योग्य व्यक्तीने घेतलंय की अयोग्य व्यक्तीने घेतलंय, चांगल्या माणसाने घेतलंय की वाईट माणसाने घेतलंय, चांगल्या कामासाठी घेतलंय की वाईट कामासाठी घेतलंय, याचा तो काहीही विचार करत नाही. तो आपली संपत्ती घेतो, तिथे नेऊन ठेवतो आणि त्याच्याकडे पाठ फिरवून चालायला सुरुवात करतो. हे पाहिल्यानंतर मग श्रीकृष्ण अर्जुनाला म्हणतो की अर्जुना बघ, तू जेव्हा दान करायला गेलास तेव्हा तू मोजून मापून दान केलंस. तुझं दान कुठे जायला हवं, कोणाकडे जायला हवं, त्याचा काय वापर व्हायला हवा, हे सगळं तू आधी ठरवलेलं आहेस. सो तुझं दान तू दान केल्यानंतर सुद्धा, तुझी संपत्तीचं तू दान केल्यानंतर सुद्धा त्या संपत्तीवर तुझा कंट्रोल आहे. म्हणजे तू तुझी संपत्तीसुद्धा अशा ठिकाणी दिलेली आहेस की त्या संपत्तीचं नंतर जाऊन पुढे काय होणार आहे हे तुला माहिती आहे आणि त्याचा विचार करून तू तुझ्या संपत्तीचं दान केलेलं आहेस. पण जर का तू या कर्णाचा विचार केला तर त्या कर्णाने त्याच्याकडे पाहिलेलं पण नाही आहे. त्याने नेऊन आपली संपत्ती तिथे ठेवली, पाठ फिरवली आणि चालायला त्याने सुरुवात केली. याचा अर्थ काय होतो? याचा अर्थ असा होतो की दान करणं म्हणजे एखाद्या गोष्टीवरचा पूर्ण अधिकार सोडून देणं. जेव्हा आपण मोजून मापून दान करतो तेव्हा ते दान राहत नाही. जेव्हा आपण कोणाला किती हवं आहे, मग ते चांगल्यासाठी हवं आहे की वाईटासाठी हवं आहे याचा विचार करतो तेव्हा त्याचा अर्थ असा होतो की त्या संपत्तीचा शेवटी काय होणार आहे, त्या शेवटच्या त्याच्या वापरापर्यंत आपण ती सगळ्या गोष्टी कंट्रोल केलेल्या आहेत. याचा अर्थ आपण त्यावरचा आपला अधिकार, त्यावरचा आपला ताबा, कंट्रोल सोडलेलाच नाही आहे. सो श्रीकृष्ण अर्जुनाला म्हणतो की अर्जुना, दान करणं म्हणजे एखाद्या गोष्टीवरचा आपला अधिकार सोडून देणं असं होतं. दान करणं ही एक आध्यात्मिक साधना आहे, ती कर्ममार्गाच्या अंतर्गत येते हे आपण सगळेजण जाणतो. हे दान करताना आपल्या सगळ्यांचा अप्रोच या अर्जुनाच्या सारखा असतो. उदाहरणार्थात आपल्यापैकी अनेकांचं असं म्हणणं असतं की दान करणं ही जर का कर्ममार्गातली गोष्ट आहे आणि कर्म जर का सत्कर्म असायला हवेत तर माझं दान हे योग्य ठिकाणी जाणं गरजेचं आहे. मी केलेल्या दानाचा समोरच्या व्यक्तीने चांगला उपयोग करणं गरजेचं आहे. आता इथे आपण एक गोष्ट सगळ्यांनी लक्षात ठेवणं गरजेचं आहे, ती ही की जर का सत्कर्म म्हणून दान करायचं असेल तर त्यावेळेला त्या दानाच्या मागचा आपला उद्देश हा चांगला असायला हवा. ठीक आहे, अशा वेळेला आपण इतका विचार नाही करता का मग की ते दान कोणाला देतोय आणि ते कुठे जातंय. बऱ्याच वेळेला आपल्याला हे माहिती पण नसतं की समोरच्या व्यक्तीला आपण जे दान देतोय ते दानाचा त्या समोरची व्यक्ती काय वापर करणार आहे ते? आपण आपल्या बुद्धीनुसार हा अंदाज लावत असतो की नाही, इथे मी दान देता कामा नाहीये, मी जर इथे दान केलं तर ती व्यक्ती ना त्याचा चुकीचा वापर करेल. हां, इथे मी दान देतो, इथे दान केल्यानंतर ती व्यक्ती त्याचा चांगला वापर करेल. हे आपण आपल्या बुद्धीनुसार ठरवलेलं असतं. आपल्याला स्वतःला खरंच माहीत नाहीये की ही व्यक्तीसुद्धा त्याचा चांगला वापर करणार आहे का ते. सांगायचा मुद्दा हा की दान जेव्हा आपण करतो तेव्हा त्याच्यामागे दोन गोष्टी असायला हव्यात की एक तर दान करणं म्हणजे काय, तर दान करणे म्हणजे एखाद्या गोष्टीवरचा आपला अधिकार पूर्णपणे सोडून देणे, आणि नंबर दोन, तो अधिकार सोडून देताना किंवा ती वस्तू ते दान कोणाला तरी देताना त्याच्या मागे आपल्या मनामध्ये चांगलं इंटेन्शन असावं. मग त्याचं पुढे काय होतंय काय नाही हे जर का आपण पाहत बसलो तर त्याला दान कन्सिडर नाही केलं जात. असं मोजून मापून दान केलं जात नाही. दान करणं म्हणजे एकच गोष्ट, दान करणं म्हणजे एखाद्या गोष्टीवरचा आपला अधिकार पूर्णपणे सोडून देणं, याला दान करणं असं म्हणतात. आता बऱ्याच वेळेला अनेकांच्या मनामध्ये हा प्रश्न असतो की नाही, पण मी जर का एखाद्या व्यक्तीला काहीतरी दान केलं असेल आणि मी केलेल्या दानाचा जर का त्या व्यक्तीने चुकीचा वापर केला तर माझ्या दानामुळे एखादी चुकीची गोष्ट घडल्याचं पाप मला नाही का लागणार? इथे उत्तर आहे की लागणार नाही. यामागचं मुख्य कारण हे आहे की तुम्ही त्या व्यक्तीला दान केल्यामुळे ती व्यक्ती काहीतरी चुकीचा त्याचा वापर करू शकली असं नाही. त्या व्यक्तीला दान करणारे अनेक जण असतात, कोणाच्याही दानाचा वापर ती व्यक्ती असा करू शकते. त्यामुळे तुम्ही जर दान केलं नसतं तर ती चुकीची गोष्ट अवॉइड झाली असती असं आहे का? नाही. तुम्ही नसतं दान केलं, कोणीतरी वेगळ्याने केलं असतं, शेवटी ती चुकीची गोष्ट झालीच असती. इथे विषय त्या दानाचं नंतर काय होतं हा नाहीये. आपण इतकं आपलं दान कंट्रोल नसतं करायचं. उद्या कदाचित असं पण होऊ शकतं की तुम्ही एखाद्या चांगल्या व्यक्तीला जर का दान करत असाल तर ती व्यक्ती खरंच आणि चांगली असेल, त्या व्यक्तीला ते दान मिळाल्यानंतर कदाचित त्या व्यक्तीकडून परत कुठल्या तरी वेगळ्या चुकीच्या व्यक्तीच्याकडे तुमचं दान जाऊ शकतं. सो सगळ्यात शेवटी त्या दानाचं काय होणार हे तुम्हाला आता नाहीये माहिती. इतका विचार करून दान करत नसतात. आणि शेवटी आपण कितीही प्रयत्न केला तरी आपण आपलं दान कंट्रोल करू शकतच नाही. आपण मॅक्स आपल्याकडून ते दान कोणाकडे जातंय एवढीच एक स्टेप कंट्रोल करू शकतो. त्याच्यानंतर त्या पुढे दानाचं काय होतंय हे आपण कंट्रोल करू शकणारच नाही आहोत. दान करणे म्हणजे एखाद्या गोष्टीवरचा आपला अधिकार पूर्णपणे सोडून देणं, त्याच्याकडे पाठ फिरवून चालायला लागणं, याला दान करणं म्हणतात. आणि म्हणून दानाचं उदाहरण देताना सगळेजण दानशूर कर्णाचं उदाहरण देतात, पण दानशूर अर्जुनाचं उदाहरण कोणी देत नाही. आणि ही कर्ममार्गातली एक अत्यंत महत्त्वाची साधना म्हणून कन्सिडर करण्यात आलेली आहे. सो गाईज, हा होता आजचा व्हिडिओ. एक छोटासा हलका फुलका व्हिडिओ तुमच्यासाठी आणला होता. हा व्हिडिओ कसा वाटला ते मला सांगा. या व्हिडिओमध्ये सुद्धा अध्यात्माशी संबंधित असलेलीच एक संकल्पना आपण समजून घेतलेली आहे. सो हा व्हिडिओ कसा वाटला ते सांगा. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. तुमच्या काही शंका असेल तर त्या कमेंटमध्ये विचारा. सगळ्यांच्या कमेंटला रिप्लाय करण्याचा प्रयत्न करण्यात येतोय.
आणि त्याचबरोबर आपला meditation चा कोर्स देखील आहे. या कोर्समध्ये मी स्वतः लाईव्ह येऊन तुम्हाला meditation कसं करायचं हे शिकवत असतो. 7 दिवसाचा कोर्स आहे, ऑनलाईन आहे, इंटरॅक्टिव्ह आहे, म्हणजे जिकडे तुम्ही माझ्याशी डिरेक्टली इंटरॅक्टसुद्धा करू शकता. बरोबर. या कोर्समध्ये आपण 5 meditation च्या टेक्निक्स शिकवत असतो. त्यामध्ये थेअरीसुद्धा असते आणि प्रॅक्टिकलसुद्धा असतं, म्हणजे तुमच्याकडून आपण meditation करवूनसुद्धा घेतो. या कोर्सबद्दल जर तुम्हाला अजून माहिती हवी असेल तर या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये एक लिंक आहे. त्या लिंकवर जर का तुम्ही क्लिक केलं तर त्या लिंकवर आपल्या कोर्सची, अकॅडमीची आणि माझी सर्व माहिती उपलब्ध आहे. ती माहिती वाचा, रजिस्ट्रेशन करा, कोर्सला ॲडमिशन घ्या, कोर्समध्ये आपली भेट होईलच. सो आयुष्य सुंदर आहे, आपल्याला अजून सुंदर बनवायचं आहे आणि त्यासाठी meditation करणं गरजेचं आहे. सो meditation करत राहा. Rakesh Deshpande signing off.